गेल्या काही दिवसांपासून अहिल्यानगर जिल्ह्यातील प्रसिद्ध असे श्री क्षेत्र शनिशिंगणापूर देवस्थान हे चांगले चर्चेत आहे. यातच आता एक देवस्थानाची एक महत्त्वाची बातमी समोर येते. शनिशिंगणापूर देवस्थानने मंदिरामध्ये काम करणाऱ्या तब्बल एकशे सदुसष्ट कर्मचाऱ्यांना कामावरून काढून टाकले आहे. धक्कादायक बाब म्हणजे यामध्ये एकशे चौदा मुस्लिम कर्मचाऱ्यांचा समावेश आहे. अनियमितता आणि शिस्तांचं पालन न केल्याच्या कारणावरून या कर्मचाऱ्यांना नारळ देण्यात आले असल्याची माहिती शनिशिंगणापूर देवस्थानाकडून देण्यात आली आहे. मात्र या प्रकरणामुळे आता जिल्ह्यात एकच खळबळ उडाली आहे. दरम्यान याबाबत अधिक माहिती अशी की श्री क्षेत्र शनिशिंगणापूर मंदिरामध्ये मुस्लिम कर्मचाऱ्यांच्या नियुक्तीवरून काही दिवसांपूर्वी चांगलेच वातावरण हे चांगले तापले होते. कर्मचाऱ्यांच्या नियुक्तीवरती हिंदुत्ववादी संघटनेकडून आक्षेप घेण्यात आला होता. मंदिर ट्रस्टमध्ये काम करणाऱ्या एकशे चौदा मुस्लिम कर्मचाऱ्यांना तातडीने काढून टाकण्यात यावे अशी मागणी ही हिंदुत्ववादी संघटनांनी केली होती. तसंच त्यांनी प्रशासनावरती वाढता दबाव देखील केला होता. दरम्यान यावरती आता प्रशासन काय भूमिका घेणार याकडे सर्वांचेच लक्ष लागून राहिलेले होते. अखेर मंदिर प्रशासनाने याबाबत आपला निर्णय शुक्रवारी जाहीर केला. श्री क्षेत्र शनिशिंगणापूर देवस्थानाने तिथे काम करणाऱ्या तब्बल एकशे सदुसष्ट कर्मचाऱ्यांना कामावरून काढून टाकले आहे. या कर्मचाऱ्यांमध्ये एकशे चौदा मुस्लिम कर्मचाऱ्यांचा देखील समावेश आहे. या देवस्थानामध्ये एकशे चौदा मुस्लिम कर्मचारी सध्या कार्यरत होते. अनियमितता आणि शिस्तीचं पालन न केल्याच्या कारणावरून त्यांना काढून टाकण्यात आल्याचं स्पष्टीकरण हे ट्रस्टकडून देण्यात आलं आहे. शनिशिंगणापूर येथील हा वाद खऱ्या अर्थाने पंचवीस मे दोन हजार पंचवीस रोजी समोर आला. मंदिराच्या पवित्र चाबुतऱ्यावर मुस्लिम कारागिरांनी ग्रिल बसवण्याचे तसेच शनिदेवाच्या चाबुतऱ्याची रंगरंगोटी व साफसफाई करण्याचे काम केले. ही बाब उघडकीस आल्यानंतर महाराष्ट्र मंदिर महासंघाच्या वतीने विविध हिंदू संघटनांनी तीव्र विरोध दर्शवला. मंदिराच्या पवित्रतेवरती देखील प्रश्नचिन्ह निर्माण झाल्याचा देखील आरोप हा करण्यात आला. संबंधित कर्मचाऱ्याची तात्काळ हकालपट्टी करण्यात यावी अशी मागणी हिंदुत्ववादी संघटनांकडून करण्यात आली. मंदिर ट्रस्टमध्ये तब्बल एकशे चौदा मुस्लिम कर्मचारी हे काम करत होते. मात्र या कर्मचाऱ्यांपैकी एकाही मुस्लिम कर्मचाऱ्याची कामाची नियुक्ती ही मंदिराच्या मुख्य गर्भगृहात नाही. ट्रस्टमधील हे कर्मचारी प्रामुख्याने शेती विभाग, कचरा व्यवस्थापनाचा विभाग आणि शिक्षणाशी संबंधित कामांमध्ये कार्यरत आहेत. तसेच एकशे चौदा कर्मचाऱ्यांपैकी नव्याण्णव कर्मचारी मागील काही महिन्यांपासून गैरहजर आहे. त्यांच्या कामावरील अनुपस्थितीमुळे त्यांच्या पगारावर देखील कात्री मारण्यात आली असं देखील ट्रस्टने स्पष्ट केले आहे. तसेच उर्वरित जे पंधरा कर्मचारी आहेत अनेक वर्षांपासून ते सेवा देत आहेत, ज्यामध्ये काहींचा अनुभव हा वीस वर्षाहूनही अधिक आहे. दरम्यान आता ट्रस्टने ज्या मुस्लिम कर्मचाऱ्यांना कामावरून काढून टाकले आहे त्यानंतर आता याबाबत काय प्रतिक्रिया उमटतात हे पाहणं महत्त्वाचं आहे. तसेच या व्हिडिओबद्दल तुम्हाला काय वाटतं, आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंटद्वारे नक्कीच कळवा. धन्यवाद.
सोशल मीडियाच्या भाऊगर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे LetsUpp Marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
LetsUpp वरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
पण त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
असं त्यांचं म्हणणं आहे. त्यांनी आता पत्रकार म्हणाले, त्यांनी जे डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे LetsUpp Marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.